पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 पैलवान योगेश सोपान लांडगे हे प्रभाग क्रमांक 6 भोसरी चक्रपाणी वसाहत धावडे वस्ती या प्रभागातून निवडणूक लढवत आहेत. आमदार पैलवान महेश लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामं व लोकउपयोगी कामं त्यांनी केली आहेत. राहिलेली अनेक कामे करायची आहेत. तर महेश लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामं पूर्ण करण्यासाठी मी ही निवडणूक लढण्याचा मानस केलाय. प्रभागामध्ये उत्तम प्रतिसाद मिळतोय आणि घरोघरी जाऊन माहितीपत्रके लोकांना देऊन आशीर्वाद घेण्याचं काम योगेश लांडगे करतात. यावेळी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना योगेश लांडगे काय म्हणालेत पाहूयात.
मुद्रा प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी विविध कार्यक्रम राबवले आहेत. खेळासाठी असतील किंवा यापूर्वी कोरोनाच्या आधी आणि नंतरही विविध कार्यक्रम राबवत असताना त्यांचं सामाजिक कार्य मोठं आहे. तर आपण आत्ता जे तुम्ही प्रचार रॅली वगैरे तुमचा सुरू आहे त्या माध्यमातून आपण थोडं बातचीत करूया. आज तुमची चक्रपाणी वसाहत या ठिकाणी रॅली संपन्न झाली किंवा तुम्ही प्रचार घरोघरी जाऊन प्रचार केला, त्या ठिकाणी आपल्याला असणारा प्रतिसाद तर प्रचंड आहे, आम्ही पाहिले, परंतु त्याविषयी तिथले जे नागरिक असतील किंवा IT park असतील त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तिथल्या लोकांना आहे ना, म्हणजे ज्या वेळेस मला 6मध्ये मी इच्छुक उमेदवारमध्ये माझे बी नाव लागलं गेलं, त्यावेळेस मी प्रथम जिथं मला उभं राहायचं त्या वॉर्डमध्ये लोकांच्या मूलभूत गरजा काय आहे, तर आपण लोक आम्हाला तिथे कामगार म्हणून निवडून देणार आहे लोक, नगरसेवक म्हणून निवडून नाही देणार. आम्हाला एक मोठं पदबीत काही नाही आहे, एक तिथला बेस्ट कामगार म्हणून महेशदादा पाठवणार आहे, कोणत्या नेता म्हणून पाठवणार नाही. तर मला ज्या क्षेत्रात तिथं उभे राहायचं वार्डामध्ये, तर त्या वार्डामध्ये नेमके लोकांचे काय समस्या आहे हे पहिल्यांदा हे सर्वप्रथम मी त्याच्यावर लोकांमध्ये जाऊन एक चर्चा केली. मग त्याविषयी मला तिथून बऱ्याचशा गोष्टी ह्या क्षेत्रामध्ये झाल्या, त्याला बी एक कारण आहे. पूर्ण वार्ड रेड झोनमध्ये आहे. पारधीकरांच्या थोड्याशा जागेवर बी समाविष्ट भाग आहे, त्याच्यामुळं त्या लोकांच्या जेवढं पाहिजे त्या गोरगरीब कुटुंबांना बेस्ट चांगले बी कुटुंब आहे त्यांच्यापर्यंत महापालिकेच्या सुविधा जेवढं पाहिजे तेवढं पोचले गेल्या नाही आहे. मग त्या दृष्टीने ते तिथल्या लोकांचे स्वच्छ पाण्याची व्यवस्था असेल, परत पाणी फार कमी येतं तिथे. अजून ड्रेनेजचे जे प्रॉब्लेम, म्हणजे विषय काय, ज्यावेळेस ती वस्ती एक 25 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी होती, एक मॅक्झिमम तिथे एक 2,000च्या आसपास लोकसंख्या होती. त्या जुन्याच पाईपलाईन पाण्याच्या टाकलेल्या आहे, जुन्या ड्रेनेजच्या लाईन टाकलेल्या आहे आणि आता तिथे 40,000, 50,000 लोकसंख्या झालेली आहे. डॉक्युमेंटली तिथं एक 10-12 हजार असेल आता, पण वास्तव तिथे फार जास्त आहे. मग ते लाईटीचा हे असेल तर तिथे प्रत्येक गोष्टीत लोकांना संघर्ष करायला लागतो. आता आपण अजून 5 वर्ष पुढं डोक्यात ठेवून तिथं कामं जर केली तर निश्चित लोकांना मदत 100% होईल.
आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ड्रेनेज असेल, अंतर्गत रस्ते असतील किंवा जे काही राहिलेले कामं आहेत किंवा जे झालेले कामं नाहीत त्याच्यावरती जास्त फोकस योगेश भाऊ लांडगे आगामी काळामध्ये करणार आहेत. आता आपण हे काम करत करतच आता नागरिकांचा जो काही प्रतिसाद मिळतो तो चांगल्या पद्धतीने, त्या विषयावरती थोडं आपण बोलू. तुम्ही आज रॅलीमध्ये होतात आणि त्या ठिकाणी अनेक नागरिकांनी तुम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत आणि त्यापैकी तुम्हाला असं काही काही ओल्ड एजड असतात, काही ज्येष्ठ नागरिक असतात, काही संघटनांचे प्रतिनिधी असतात, त्याविषयी तुम्हाला कोण काय बोलले?
माझ्या संग बोलताना एकदम फ्रेंडली बोलतात सगळे, मन खोलून बोलतात आणि मला समस्या बी सांगतात. मला एकच वाटतं आहे, तर लोक आपल्यावर विश्वास ठेवतात तर लोकांच्या आपण एक खूप लोकांच्या अपेक्षा आहे, तर आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्रदान करण्यासाठी आपल्याला कष्ट खूप करावे लागणार आहे. त्यातल्या त्यात महेशदादांच्या मार्गदर्शनाखाली दादाने जी कामं केलीत, म्हणजे जसे दादा एक 12 वर्ष झाले सक्रिय आहेत, तर दादांनी जेवढ्या लोकांना मदत केलेली आहे किंवा पाण्याची असो, पाणी शॉर्ट पडतात तर टँकर पाठवणे झाले, कोरोनाच्या काळात झालं, ह्या गोष्टी दादांनी लोकांपर्यंत आहे ना खूप लोकांना मदत केली. मग त्यामुळे लोकांचा दादावर विश्वास एकदम 100% आहे. मग दादा जो उमेदवार देईल ती लोकांना त्याच्याकडून फार अपेक्षा आहे.
बरोबर बरोबर.
आणि त्या अपेक्षाला आपण सार्थ ठरावं असं एक काम आपल्या हाती जर पडलं तर आपण निश्चित आम्ही ते शेवटपर्यंत तडीस नेणार.
करणार आहोत. बघितलं, हे प्रभाग क्रमांक 6चे इच्छुक उमेदवार योगेश भाऊ लांडगे होते. त्यांनी यापूर्वी प्रचंड कामं केलेली आहेत, परंतु जे झालेले नाहीत त्या कामावरती आगामी काळामध्ये आमदार महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णपणे मी या ठिकाणी काम करीन असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. आत्ता आपण या ठिकाणी थांबूया. तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, Bhosari, Pune.